नमस्कार मित्रांनो, मी विकास नारकर, तुझा माझा प्रवास या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही गावी आलेलो गणपती उत्सवासाठी आणि आज आहे दुसरा दिवस. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण हा गणपती बाप्पांना सजावट करणार आहोत. तर त्या गणपती त्या तर गणपती बाप्पांना सजावट करणार आहोत, त्या सजावटीवरती आपला हा ब्लॉग बनणार आहे. सजावट म्हणजे कसं की आपला मुंबईला आपल्याला मूर्ती ही तयार भेटते, डायमंड वगैरे लावून वगैरे सजावट करून भेटते आणि गावच्या ठिकाणी तसं भेटत नाही. आपल्याला ते डायरेक्ट पाठवतात, ते आपल्या मंदिरामध्ये येतात प्रत्येकाचे गणपती आणि ते मंदिरात आ- आलेले गणपती प्रत्येकाच्या नावाचे असतात, नावाचे टॅग वगैरे लावलेलं. तर आपला गणपती बघायचं, आपल्या गणपतीची मूर्ती बघायची आणि ती मूर्ती आपण हवे तशी आपल्या पद्धतीने सजावट करायची. तर तशीच आपण सजावट करायला जाणार आहोत मित्रांनो. ते आपल्याला तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चला मग आपल्या ब्लॉगला करूया सुरुवात आणि जाऊया तिकडे मंदिरामध्ये. डायमंड वगैरे घेतले ना आणि ते गम चिपकायचं ट्यूब. मित्रांनो, आम्ही डायमंड वगैरे सर्व हे मुंबईवरून घेऊन आलो होतो आणि इथे फक्त ते चिपकवायसाठी गम या साखरपा बाजारपेठमधनं घेतलं, कारण मुंबईवरून घेऊन आलो म्हणजे गावी सीझनला त्या गोष्टी महाग भेटतात. म्हणजे जी गोष्ट आपल्याला मुंबईला पाच रुपयाला भेटते ती तर पंधरा ते वीस रुपयापर्यंत भेटते सजावटीचे सामान, म्हणून आम्ही मुंबईवरनं घेऊन आलेलो. मित्रांनो, या मंदिरामध्ये आपला गणपती बाप्पांना आणलेला आहे आणि तिथे जाऊन आपल्याला आता सजावट करायची आहे. बाबा मित्रांनो, आपल्या मंदिरामध्ये रामनवमीला खूप मोठा उत्साह असतो, जल्लोष असतो. हे बघा, आपले गणपती बाप्पा दाखवतो, थांबा. जय श्रीराम. हे आपले गणपती आणलेले आहेत गावातले सर्वांचे. बरं का आपली मूर्ती
आपली मूर्ती सर्वात मोठी आहे. तर ती ही असेल, हीच आहे मोठी, सर्वात हीच आहे.
मोठी एक तिथे आहे, ठीक आहे, हां
चंद्रकांत नारकर.
बरोबर आहे ना.
हा.
हे तुला लागणार आहे? हा, मी लावतो इथे.
कुठल्या लाव तुझ्या हिशोबाने.
असं तीन तीन पट्टीची लाईन घेतो आणि अशी लावून टाकतो.
मला वाटतं दोन पट्ट्याची लाईन इथनं सोंडेला लावशील, लावलं तर सोंडेला लावा पाहिजे का?
कुठे?
नाही, हे लाव, हे व्यवस्थित आहे.
अरे कालचं लग्न करायचं का आज?
हम्म, आमच्या डेकोरेशनसाठी थांबलं होतं ते.
हं?
मामा.
हो.
आम्हा
हो. डेकोरेशन झालं, सुकलं.
<laughs> नाही, त्याला हॉलेजन लावून ठेवलेलं आहे आता.
कामाला गेले की हे
घरी आला.
घरी आहे ते.
हा लावलेला का दुसरा? मस्त.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पांना डायमंड लावलेले आहे आणि थोडंफार सजवलेलं आहे, जास्त नाही, नॉर्मल सजवलेलं आहे. तर मित्रांनो, आपला ब्लॉग आम्ही इथं आता थांबवतो आहे. ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या जवळ लवकर येतील. चला लवकरच भेटू, बाय बाय.